शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्ड ऑफ इंडियाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात साजरी करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून यावेळी अभिवादनही केलं आहे. मिरवणुकीत तरुणी तसेच महिलांनी सादर केलेल्या लेझीम नृत्य व गरबा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला होता. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. तर जय भवानी जय शिवाजीचा जयघोष देत ढोल तासे बँड फटाक्यांची आताशबाजी करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक गावभर काढण्यात आली आहे. तर मिरवणुकीची सुरुवात मराठे गल्लीपासून करण्यात आली असून नवलपुरा भोई गल्ली बसस्थानक करत बाजारपेठ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची आरती करून मिरवणुकीची सांगताही करण्यात आली आहे. तर मिरवणुकीला गालबोट लागू नये म्हणून थाळनेर पोलीस ठाण्याचे API Deepak Pawara यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. तर यावेळी दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्ड ऑफ इंडियाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे, माजी सरपंच एकनाथ सिंग जमादार, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंग जमादार, संचालक रमेश सिंग जमादार, भोजन सिंग जमादार, वामन कोळी, डोंगर कोळी, शिंदे गटाचे शिरपूर तालुका अध्यक्ष भीमराव कोळी, परिवर्तन पॅनलचे सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. तर शिवजयंतीचे आयोजन जय भवानी मित्र मंडळाच्या वतीनं करण्यात आले होते. प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.